हाय हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर फ्रेंड्स, इथे मी 10 ते 11 वर्षाच्या मुलीसाठी umbrellaskirt शिवत आहे. तर हाफ umbrellaskirt आहे हा, नी लेंथ आहे. तर फ्रेंड्स, इथे मी 1.75 मीटर कपडा घेतलेला आहे. तर कमरेचा तिसरा भाग घ्यायचा आहे आपल्याला. कंबर 24 आहे तर त्याचा तिसरा भाग 8 येतो. तर इथे कॉर्नरला इंच टेप ठेवलेले आहे आणि 8 मार्कावरती मी मार्क करून घेत आहे 8 इंचावरती. तर बघू शकताय दोन्ही कोपऱ्यातून दोन्ही साईडला असे मार्क करून घेतलेला आहे आणि कोपऱ्यामध्येच ते इंच टेप ठेवून पुढे आपल्याला पुढे पुढे सरकावत 8 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तर हाफ umbrellaskirt असतो तेव्हा आपल्याला कमरेचा तिसरा भाग घ्यायचा असतो आणि फुल umbrellaskirt असतो तेव्हा कमरेचा सहावा भाग घ्यायचा असतो. तर बघू शकता इथे. तर असं हे 2-2 इंचावरती असं मार्क करून आपल्याला इथे हाफ सर्कल असं काढून घ्यायचं आहे. तर इथे कपडा थोडासा म्हणजे सरकण्याची वगैरे हे असते, चान्स असते. तर आपण इथे पिनअप वगैरे करू शकतो, ज्या टाचण्या वगैरे भेटतात त्या लावू शकतो, म्हणजे एकदम कपडा आपला सेट होईल. तर अशा पद्धतीने हे इथं वरती 8 मार्कावर 8 इंचावरती मी असं मार्क करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पूर्ण घेर जो आहे, लेंथ जे आहे ते मार्क करून घ्यायचं आहे. तर लेंथ मी 24 ठेवणार आहे. तर 24 आहे तर त्याचा बेल्ट, कमरेत जो बेल्ट असतो तो पण 2 इंचाचा येईल. तर पूर्ण बेल्टसहित 24 ठेवू शकतो किंवा थोडंसं आपल्याला जास्त पाहिजे असेल तर आपली जेवढी लेंथ आहे तयार लेंथ ती ठेवून प्लस 2 ह्याचं बेल्टचं ठेवू शकतो आपण. तर काही हरकत नाही. मी इथून 24 इंचावरती मार्क करून घेत आहे आणि वरे जे आपण जसं मार्क केलं, जसं हाफ सर्कल काढून घेतलं, अगदी तसंच बेल्ट थोडं थोडं पुढे सरकावत, सॉरी इंच टेप पुढे पुढे सरकावत आपल्याला 28 इंचावरती, सॉरी 24 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. पण जर कपडा हलण्याची शक्यता वाटत असेल तर नक्कीच तुम्ही कपड्याला पिन वगैरे लावून घ्या, म्हणजे कपडा सरकणार नाही आणि आपला कपडा खालीवर होऊन म्हणजे कट करताना खालीवरती होणार नाही. मार्किंग करताना जर कपडा खालीवरती झाला तर कट करताना सुद्धा कपडा खालीवरती होईल आणि मग फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही. तर त्याच्यावरती सोपा उपाय म्हणजे आपण पिनअप करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय जिथे आपण 8 इंचाची मार्किंग केली होती तिथे मेन जे स्टार्ट आहे इंच टेपाची जिथून स्टार्टिंग होते ते ठेवलेलं आहे आणि पुढे 24 इंचावरती मी असं पुढे पुढे मार्क करत जात आहे.
तर फ्रेंड्स, मी या चॅनलवरती शिलाईचे, क्राफ्टचे आणि गोंड्याचे, आरीवर्कचे असे वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे व्हिडिओज अपलोड करत असते. तर तुम्ही नक्की व्हिडिओ म्हणजे बघत चला. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे कोणता व्हिडिओ आवडेल ते त्याच्यावरती कमेंट करत जा, लाईक करत जा आणि शेअरसुद्धा करत जा. आणि तुम्हाला वेगवेगळे कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मला जे जमतं ते तुमच्याशी मी शेअर करत जाईल. तर बघू शकताय, हे असं पूर्ण आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे 24 इंचावरती आणि परत एकदा आपल्याला चेक करायचं आहे की हे बरोबर 24 इंचावरती झालेलं आहे का. आणि तसं झालं असेल तर हे आपण जे पॉईंट काढून घेतलेले आहेत ते पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत आणि हाफ सर्कल खाली तयार करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने हे हाफ सर्कल तयार होतो आणि खूप म्हणजे खूप सोपी पद्धत आहे अम्ब्रेला कटिंगचा स्कर्ट शिवण्याची. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलीसाठी नक्की ट्राय करा, खूप छान दिसतो आणि खूप कमी वेळामध्ये तयार होतो. आणि ह्याची काहीच असं झंझट वगैरे नाही आहे की चुकेल वगैरे, फक्त मेजरमेंट व्यवस्थित घेऊन व्यवस्थित कट केलं की खूप कमी वेळामध्ये हे तयार होतं. तर बघू शकता मी इथे हे जे 24 इंचावरती मी मार्क केलेलं होतं ते पॉईंट जे आहेत ते असे गोलाकारमध्ये जॉईंट करून घेत आहे. हे संपूर्ण मार्क करून घेतल्यानंतर आपल्याला परत एकदा चेक करून घ्यायचं आहे आणि ते पण पूर्ण परफेक्ट असेल तर आपल्याला हा जो 8 इंचावरती जे आपण हाफ सर्कल काढून घेतलेला आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आणि नंतर जो खालचा पार्ट आहे तो सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. कट करताना सुद्धा कपडा हलता कामा नये, नाहीतर हलला तर मग थोडीशी गडबड होते. तर थोडंसं ते कटिंग करताना वगैरे जरा काळजीपूर्वक करायला पाहिजे, बाकी असं काही नाही. तर मी इथला आता वरचा भाग कट करून घेते. इथे ना कपडा थोडासा पातळ आहे, त्याच्यामुळे मी नंतर विचार केला की ह्याला अस्तर पण लावावं. तर अस्तर वगैरे म्हणजे कट करण्याची, हे अम्ब्रेला कटमध्ये कटिंग करण्याची वगैरे काही गरज नाही. आपल्याकडे जे काही अस्तर अवेलेबल आहे ते अस्तर घ्यायचं आहे. मी ब्लाऊज पीसचा अस्तर लावलेला आहे. 1 मीटरचा ब्लाऊज पीस आपण ह्यामध्ये तो त्याचे 2 भाग केलेले आहेत.
दोन भाग करून मी जोडून घेतलेलं आहे अस्तर असं सहज. आणि ते अस्तर असं आतमधल्या बाजूने पण असं एकदम मोकळं मोकळं वगैरे वाटलं पाहिजे म्हणून त्याला असं हे दिलेलं आहे, चुन्या दिलेल्या आहेत आणि व्यवस्थित असं अस्तर लावून घेतलेलं आहे. बघू शकता इथं हे कटिंग झालेलं आहे. आता आपलं इथं मी पुढे अस्तर कसं लावलेलं आहे ते पण अगदी थोडक्यात दाखवलेलं आहे, कारण ती स्टेप सर्वांनाच येते. तर छान घेर झालेला आहे, हा अम्ब्रेला आहे तरीसुद्धा. तर हा जो एक्स्ट्रा भाग आलेला आहे तो पण मी कट करून घेतलेला आहे. बघू शकता हा पूर्ण संपूर्ण ओपन करून दाखवलेला आहे हा अम्ब्रेला. आणि पुढे बघा इथे अस्तर पण लावून घेतलेला आहे. अस्तर माझ्याकडे मॅचिंग असं नव्हतं आणि हा घरीच मी मुलीसाठी बनवणार होते, तर मी असंच हे म्हणजे मॅचिंगचं अस्तर लावलेलं नाही आहे, पण हे अशा प्लीट्स पाडून लावायचे आहेत अस्तर. तर इथं काय केलेलं आहे, जो संपूर्ण जो कमरेचा भाग आहे तो मोजला तर 28 आलेला आहे. तर मी 30 इंचाचा लांबीमध्ये 30 आणि रुंदीमध्ये 4 बाय 30चा कपडा घेतलेला आहे, म्हणजे अशी पट्टी तयार केलेली आहे बेल्टसाठी. तर ह्या जोडून घ्यायचे आहे आपल्याला. आपण जसं नॉर्मल परकरला जशी पट्टी लावून घेतो अगदी तशीच लावून घ्यायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला इलॅस्टिक ॲड करायचं आहे. आपण नाडी कशी ओवतो अगदी तशाच पद्धतीने इलॅस्टिक ॲड करून घ्यायचं आहे. इलॅस्टिक मात्र आपल्याला जे कंबर आहे त्याच्यापेक्षा 2 ते 3 इंच कमी घ्यायचं आहे. 24 कंबर आहे तर मी 20-22 असं इलॅस्टिक घेतलेलं आहे. असं ओवून घेतलेलं आहे आणि अशी लास्टला अशी शिलाई मारून घेतलेलं आहे. बघू शकताय अगदी फिनिशिंग सहित आपला umbrellaskirt तयार झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणखीन वेगवेगळे शिलाईचे व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड होणार आहेत. तुम्हाला नेमकं काय बघायला आवडेल ते पण मला कमेंट करून सांगा. Thank you so much for watching. Bye bye, see you.